कर्जत तालुक्यातील शिलारवाडी जंगलातील गोंडाला भागात बेवारस मानवी सांगाडा आढळून आला आहे. गावातील काही लोकांना हा मृतदेह वजा सांगाडा दिसून आल्याने त्यांनी पोलीस पाटील व पोलिसांना याबाबत सूचित केले. कर्जत पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी दाखल होत या मृतदेहाची पाहणी करत पंचनामा केला. अर्धवट अवस्थेत असलेल्या या सांगाड्याची ओळख पटवणे हे पोलिसांपुढे मोठे आव्हान असणार आहे. दरम्यान या प्रकाराने तालुक्यात खळबळ उडाली आहे. कर्जत तालुक्यातील शिलारवाडी भागात असलेल्या जंगलात अर्धवट अवस्थेत मानवी प्रेत वजा सांगाडा काही नागरिकांना दिसून आला. त्यामुळे ग्रामस्थांनी धोत्रेगावचे पोलीस पाटील मनोज रसाळ, शिलारगावचे पोलीस पाटील जनार्दन रनावरे व कर्जत पोलिसांना याबाबत माहिती दिली. घटना समजताच कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक जयवंत वारे घटनास्थळी पोहोचले. मयत व्यक्ती अनेक दिवसांपासून मृत पडलेली असेल असा अंदाज व्यक्त केला जात आहे. मृत पुरुष व्यक्तीचे वय अंदाजे तीस ते पस्तीस असेल असे सांगण्यात आले आहे. प्रेताजवळ भगव्या रंगाचा टी शर्ट आहे, तर प्रेताच्या अर्ध्याच भागाचे अवयव त्या ठिकाणी आढळून आले आहेत. अर्धा हात, अर्धा पाय, मुंडके, छातीचा काही भाग असे शरीराचे अवयव उचलून कशेळे ग्रामीण रुग्णालय येथे शवविच्छेदनासाठी आणण्यात आले. दरम्यान हा मृतदेह जंगलात पुरलेल्या अवस्थेत असताना जंगली प्राण्यांनी तो बाहेर काढला असल्याचे प्रथमदर्शनी दिसून येत होते. त्यामुळे याबाबत घातपाताचा संशय व्यक्त केला जात आहे. मृतदेहाची ओळख पटविण्यासाठी कर्जत पोलिसांनी कंबर कसली आहे. मात्र मृतदेह संपूर्णतः कुजलेला असून जंगली प्राणी यांनी मृतदेहाचे लचके तोडले असल्याने त्या ठिकाणी मृतदेहाचे काही भाग शिल्लक राहिले आहेत. त्यामुळे संबंधित व्यक्तीचा शोध घेणे पोलिसांपुढे मोठे आव्हान असणार आहे. आपल्या परिसरात एखादी व्यक्ती हरवली असेल तर कशेळे कर्जत पोलीस अधिकारी यांच्याकडे संपर्क साधावा असे आवाहन पोलिसांकडून करण्यात आले आहे. Janoday करिता गणेश पवार, कर्जत.